देतो. हे राज्यात दोन हजार स्वच्छता मोहीम आपण पावसाळ्यापूर्वी केलेला आणि त्याचा खूप मोठा फायदा मुंबईला झाले आणि रस्ते आपण आणि यामध्ये चार हजार एकशे अकरा दोन हजार चौदाला
कचरा उचलला जाईल आणि जे स्पॉट राहिलेत ते देखील पूर्ण स्वच्छ होतील.
प्रारंभ केला. त्यावेळेस अनेक लोकांनी
आणि यामध्ये चार हजार एकशे अकरा स्वच्छतेमध्ये जन सहभागाचे कार्यक्रम देखील होणार आहेत.
केली.
आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर जनजागृती आवश्यक आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला स्वच्छ भारत अभियान सुरू केलं आणि स्वतः झाडू हातात घेतला आणि ते स्वच्छतेला प्रारंभ केला. त्यावेळेस अनेक लोकांनी टीका टिप्पणी केली, आरोप केले, हा इव्हेंट आहे म्हणून. पण आता त्याची जी काही त्याचा फायदा काय तो आता आपल्याला लोकांना कळतोय. मोदीजींनी हातात झाडू घेऊन स्वच्छता अभियान प्रारंभ केल्यानंतर प्रत्येक नागरिक स्वच्छता हे आपलं कर्तव्य आहे समजून काम करू लागला.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक मोठा या अभियानाच्या माध्यमातून फरक जाणवतोय. त्यामुळे ही संकल्प ही संकल्पना जी आहे ती पुढे न्यायची आहे आणि स्वच्छ भारत अभियान अभि अधिक प्रभावी करायचं आहे. आणि त्यामध्ये म्हणून आज इथं या ठिकाणी स्व गणपती विसर्जन झाल्यानंतर इथला जे काही कचरा आहे आणि निर्माल्य आहे हे सगळं जे आहे हे स्वच्छ करून सर्व मुंबईतले बीच जे आहेत असे स्वच्छ करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिल्यात. कमिशनर आयुक्त इकडे आहेत आणि त्याचबरोबर आयुक्तांना हेही सांगतो, आता जे गणपती बाप्पाचे जे सगळे पोस्टर लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, ते आपण तात्काळ, आता उत्सव संपला आहे, तात्काळ या ठिकाणी काढा. तेही स्वच्छता मोहिमेचा एक भाग आहे. आणि या संपूर्ण मुंबई स्वच्छ, मुंबई सुंदर, मुंबई हरित, आज दीड लाख झाडं आपण या ठिकाणी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो झाडं लावण्याचा आपला संकल्प आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याला आपण फेस करतोय, याच्याशी आपली लढाई आहे आणि म्हणून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हे आवश्यक आहे, तेही आम्ही करतोय. आणि त्याचबरोबर डीप क्लीन ड्राईव्ह आपल्याला मी सांगितलं, डीप क्लीन ड्राईव्ह आता सुरू होईल. आणि खरं म्हणजे स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता हाही आपल्या स्वच्छतेचा एक अभियानाचा भाग आहे. त्यामुळे अगदी डीप क्लीन ड्राईव्ह अगदी मना मनापासून झाला पाहिजे. आणि मी सगळ्यांनाच सांगतो की ही स्वच्छता आपल्याला करायची आहे आरोग्यासाठी, या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, आणि त्यामुळे मानसिकता देखील बदलली पाहिजे. स्वच्छ या ठिकाणी संस्कार जे आहेत ते आपले स्वच्छ झाले पाहिजे, स्वभाव आपला स्वच्छ झाला पाहिजे, सकाळचं होणारं प्रदूषण कमी झालं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण लक्षात घेऊन हे स्वच्छता अभियान राबवूया. पत्रकारांना देखील आजच्या दिवशी शुभेच्छा. आणि हे अभियान दोन ऑक्टोबर पर्यंत अगदी राहीलच, पण त्याही पुढं पूर्वीप्रमाणे मुंबई महापालिकेच्या गल्ल्या गल्ल्या, रस्ते, आतले रस्ते, प्रमुख रस्ते, स्वच्छता गृह, सगळं सगळं स्वच्छ या ठिकाणी होईल. आणि त्यामध्ये आमचा स्वच्छता कर्मचारी जो आहे हा खऱ्या अर्थाने त्याचं नेतृत्व करतोय. आणि मी नेहमी म्हणतो, मुंबईचा खरा हिरो स्वच्छता कर्मचारी आहे, साफसफाई कर्मचारी आहे. आणि म्हणून त्याला देखील मोठ्या प्रमाणावर इथं त्याचंही योगदान आहे. म्हणून मुंबई महापालिका आयुक्तांना मी धन्यवाद देतो. आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, तेही मुंबईच्या प्रत्येक कामामध्ये योगदान त्यांचं असतं. आणि म्हणून मुंबई आता बदलते आहे. मुंबई स्वच्छ होते आहे, मुंबई सुंदर होते आहे, मुंबई हरित होते आहे, मुंबई प्रदूषण मुक्त होते आहे आणि मुंबईची ट्रॅफिक मुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि म्हणून यासाठी आपण अनेक हे सगळे प्रकल्प कोस्टल सारखे ओपन करतोय, चालना देतोय आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून दूर होण्या करण्यासाठी हे अटल सेतू आहे, कोस्टल आहे, मेट्रो आहे, अशा प्रकल्पांना आम्ही चालना दिलेली आहे आणि म्हणून याचा फायदा मुंबईकरांना होईल. गणेश गणपती उत्सव झालेला आहे. या गणपती उत्सवामध्ये मुंबईकरांनी लाखोंच्या संख्येने सहभाग घेतला. एकट्या गिरगाव चौपाटीवर आठ ते दहा लाख गणेश भक्त होते. संपूर्ण मुंबईमध्ये अडीच ते पावणे तीन लाख छोटे मोठे गणपती घरातले दीड दिवसाचे दहा दिवसापर्यंतचे या ठिकाणी बसतात आणि महाराष्ट्रामध्ये लाखो गणेश भक्त गणपती उत्सव साजरा करतात. गणपती उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. हजारो कोटीची उलाढाल या उत्सवामध्ये होते. त्याचा अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो, अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि म्हणूनच मुंबई एम एम आर मध्ये एवढं पोटेन्शियल आहे की फक्त मुंबई एम एम आर मधूनच आम्ही one point five trillion dollar goal achieve करू शकतो, असं नीती आयोगाचा रिपोर्ट आहे. तो आता आम्ही इम्प्लिमेंट करतोय. आमचं महाराष्ट्र सरकार त्याच्यामध्ये मित्र नावाची आमची संस्था आहे, त्याचबरोबर इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे. आपल्या राज्यासाठी, देशासाठी आपण दिलं पाहिजे. आणि दुसरं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा संकल्प आहे, एक पेड माँ के नाम. राबवली तर झाड लावून ते मोठं करणं आणि लोकांना सावली देणं, पर्यावरण हे सगळं जे काही पन्नास टेम्परेचर, सत्तेचाळीस डिग्री टेम्परेचर, हे जे काय आता आता तापमान जे आहे वाढतंय. आता लोक म्हणतात की बर्निंगचा काळ सुरू आलेला आहे, बर्निंगचं युग आलेलं आहे आणि मग हा जो धोका आहे, ही धोक्याची घंटा आहे, याला आपल्याला या धोक्यातून सावरायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे, हेही मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा
म्हटलेलं आहे. आणि कालच आपण बघितलं तर महिला आयोगानं सुद्धा यासंबंधी नोटीस पालिकेला बजावलेली आहे. कुठेतरी ज्या पद्धतीचं बंगालमध्ये चित्र पाहायला मिळालं तसंच चित्र नायरमध्ये सुद्धा आहे का? डीनची आणि संबंधित कर्मचाऱ्यांचं निलंबनाची मागणी केली जेव्हा की त्यांचं ट्रान्सफर करण्यात आलेली आहे.
संबंधित डॉक्टरना संबंधित डॉक्टरला निलंबित केलंय, चौकशी सुरू आहे आणि अशा प्रकारच्या कृत्याला, अशा प्रकारच्या जे काही दुर्घटना झालेली आहे त्याला कुठेही कुणी असला तरी सुद्धा त्याच्यावर कडक कारवाई होईल. त्याला निलंबित केलंय, त्याच्यावर चौकशी होईल. आणि याचं एवढंच नाही तर आयुक्त महोदयांना मी सांगू इच्छितो, त्याच्यावर एफ आय आर दाखल करा, त्याला जेलमध्ये टाका, त्याची चौकशी करून तो दोषी असेल त्याला जेलमध्ये टाका. असं कुठलंही कृत्य सरकार खपवून घेणार नाही आणि आमच्या मुलीबाळी, आमच्या आया बहिणी, लाडक्या बहिणी या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरक्षितपणे वावरल्या पाहिजे, सुरक्षितपणे त्यांनी काम केलं पाहिजे. यासाठी जे जे असे प्रकार होत आहेत, होतील, त्यामध्ये सरकार कठोर शासन करेल आणि कोर्टाकडे देखील अशा प्रकारच्या कृत्याला, अशा प्रकारच्या माणुसकीच्या काळीमा फासणाऱ्या घटनेमधल्या आरोपींना फाशीची शिक्षा लागली पाहिजे, अशा साठी पूर्णपणे सरकार कोर्टाकडे मागणी करेल आणि तशा प्रकारचं सर्व या ठिकाणी आमचं सरकार काम करतंय. आपल्याला नजीकच्या काळामध्ये या सर्व बाबी समोर दिसतील.
सर, जे एक नाटक येत आहे, मला काही सांगायचंय, त्या संदर्भात काय बोला?
शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक महत्वाचा अ, म- हे विधान केलेलं आहे राजू शेट्टींनी.
कसलं?
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात महामंडळांना महामंडळाने राजू शेट्टींना पत्र दिलंय. जो मोबदला आहे जमिनीचा तो पाचपट देण्यासंदर्भात पत्रात म्हटलेलं आहे. मात्र नवीन कायद्यात तसा अ, करता येणार नाही असं राजू शेट्टी म्हणतात. सरकार धुळफेक करते असं म्हणतात.
या बा या बाबतीमध्ये जनभावना जी आहे ती लक्षात घेऊन सरकार निर्णय घेईल. कुठलाही प्रकल्प जनतेवर आम्ही थोपणार नाही, लादणार नाही, हे सरकारचं स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळे जनतेने काळजी करण्याची आवश्यकता नाही.
सर, आपल्यावरती सर, सर, सर आपल्यावरती आधारित एक नाटक येत आहे, मला काही सांगायचंय.
धन्यवाद.
आपल्यावरती एक.
सर, तुमच्यावरती एक नाटक निघालेलं आहे सर, एक
स्वच्छतेचं बात करा, स्वच्छता.
तर एक
नाटक सर, नाटक
आज आज आ, आज स्वच्छ महाराष्ट्र अभियान दो, इसकी शुरुआत स्वच्छता ही सेवा, ये इसका अभियान शुभारंभ हुआ है.
एकूणच तुमचं तुमचं राज्यातलं काम बघितल्यानंतर मला एक काही सांगायचं अशा पद्धतीचं नाटक समोर येत आहे, त्याविषयी काय?
मैं स्वागत करता हूं, शुभकामनाएं देता हूं. स्वच्छता, स्वभाव स्वच्छता और संस्कार स्वच्छता, ये भी संकल्पना इसमें है और इसलिए मैं यही कहूंगा सभी लोगों को, हमारे सत्ताधारी पक्ष हो, विपक्ष हो, स्वभाव स्वच्छता जरूरी है, संस्कार स्वच्छता जरूरी है, मानसिकता बदलने की जरूरत है. मेरे जैसा घर मैं स्वच्छ करता हूँ, साफ करता हूँ, वैसा मेरा रास्ता, मेरी गली, मेरा शहर, मेरी बस्ती, मेरा मोहल्ला, मेरा गांव, ये हमने साफ करना चाहिए. आदरणीय प्रधानमंत्री जी ने दो हज़ार चौदह में स्वच्छ भारत अभियान की शुरुआत की, खुद झाड़ू लेकर स्वच्छता साफ सफाई शुरू की. कई लोग कहते थे इवेंट है, कई लोग उसके मजाक उड़ाते थे, लेकिन आज हम देख रहे हैं कि जो स्वच्छता स्वच्छ भारत अभियान के रिजल्ट कितने अच्छे हैं. हर एक आदमी साफ सफाई की ओर जा रहा है, हर एक अभी नागरिक में जागरूकता आई है. और इसलिए मैं इतना ही कहूंगा, मुंबई में तो डीप क्लीन ड्राइव शुरू था, अभी वापस फिर से डीप क्लीन ड्राइव शुरू होगा. पूरा मुंबई का साफ सफाई, स्वच्छता, प्रदूषण कम, ट्रैफिक की समस्या, सब इसमें लेकर हम कार, काम कर रहे हैं. मुंबई का ब्यूटिफिकेशन हो रहा है, डेढ़ लाख झाड़
जो हमारे पेड़ है वो लगाने का काम किया है. अर्बन फॉरेस्ट कई जगह पे शुरू हो रहा है. ये बहुत बड़ी एक पर्यावरण संतुलन की के बारे में बहुत बड़ा अभियान है और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि वृक्ष लगाने चाहिए. आदरणीय प्रधानमंत्री जी की संकल्पना जो है, एक पेड़ माँ के नाम, ये सभी लोगों ने अपनाना चाहिए. पेड़ लगाना, वृक्ष लगाना, ये बहुत बड़ा काम है, इसे हर एक ने योगदान देना चाहिए. बाम्बू मिशन शुरू किया है, इक्कीस लाख हेक्टर में बाम्बू मिशन की शुरुआत हुई है. ये बाम्बू, हम बाम्बू को इग्नोर करते थे, लेकिन बाम्बू ऑक्सीजन ज़्यादा देता है, कार्बन डाइऑक्साइड ज़्यादा खाता है और ये भी पर्यावरण के लिए बहुत बड़ा योगदान वाला बात है. इसलिए मैं सभी को आज यह स्वच्छ महाराष्ट्र अभियान के लिए शुभकामनाएं देता हूं. ये दो अक्टूबर तक नहीं, वो निरंतर ये शुरू रहेगा और स्वच्छ मुंबई, स्वच्छ सुंदर मुंबई हरित करेगा. और इतना ही कहूंगा, सभी लोगों को शुभकामनाएं.
सर, मला काही सांगायचं, हे नाटक जे आहे ते येणार आहे.
सर, राज्य सरकार द्वारा विभिन्न स्कीमों का अनाउंसमेंट किया गया है.
मला काही सांगायचं, हे नाटक येणार आहे, त्या नाटकाबद्दल काय सांगाल तुम्ही?
विपक्ष का आरोप है.
ते आल्यावर मी सांगतो तुम्हाला.
मला काही सांगायचं, काय सांगायचंय?
राज्य सरकार द्वारा विभिन्न स्कीमों का अनाउंसमेंट किया गया
काय सांगायचंय?
महायुतीला महाविकास आघाडी बरोबर आता तिसऱ्या आघाडीचं देखील आव्हान आहे.
नेमकं काय सांगायचंय?
बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी हे आज एकत्र येत आहेत.
ते एकत्र तर येऊ द्या, आल्यावर बोलतो.
सर, राज्य सरकार द्वारा जो स्कीमें अनाउंस की गई है, उसको लेकर विपक्ष का कहना है कि फाइनेंस डिपार्टमेंट खाली हो गया है, अगले अगले महीने सैलरी देने के पैसे नहीं है सरकार के पास, क्योंकि आपने जो स्कीमें अनाउंस की है.
महामंडळ. अरे, प्रश्न केवढा मोठा आहे याचा.
किसने बोला है? अरे, विपक्ष के आरोप को मैं उत्तर देता हूं. जैसे ये महाराष्ट्र ने ये योजना शुरू की, मुख्यमंत्री लाडली बहन योजना, मुख्यमंत्री गैस सिलेंडर योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना स्टाइपेंड की, किसानों को बिजली माफ की, ये सब योजना जो है वो कायम शुरू रहेगी. सरकार ने उसका पूरा इंतजाम किया है. सरकार पूरी गाइडलाइन, केंद्र सरकार आरबीआई की गाइडलाइन फॉलो कर रहा है और ये विपक्ष का खाली ये आरोप है. उनको मैं पूछता हूं, कर्नाटक में उन्होंने बहुत बड़ी घोषणा कर दी, अभी पैसे नहीं है दे रहे वो लोग. ये हिमाचल में सब योजना बंद कर दी, पगार देने के लिए पैसे नहीं है. ये उनकी बात है, हमारी नहीं. जो हम बोलते हैं वो करते हैं, वो बोलते हैं वो करते नहीं, बाद में कहते प्रिंटिंग मिस्टेक है. ये हम करते नहीं, क्योंकि हमने जो किया है वो शुरू रहेगा और जो लोगों का सैलरी है, सब कुछ है, सबका प्रावधान हमने किया है. ये झूठे आरोप है विपक्ष के, इसमें आप लोग जाओ मत. ये आप इतना ही करो कि ये जो योजना हमारी है इसको लोगों तक फैला पहुंचाओ, लोगों को उसको फायदा लेने दो.